नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्ही सर्वांचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. सगळ्यांना शुभ सकाळ. तर आज आहे पाडवा, पाडव्याच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि पाडव्यासाठीच मी एवढी तयार झाले. नाही नाही, हे पण तयार झाले आणि ते झाडांचं काहीतरी करताय. तर पण अजून मम्मीची देवपूजा चालू आहे. तर मम्मीचं झालं की मग आम्ही पाडव्याचं सेलिब्रेशन करू. झाडांचं म्हणजे ते वैजयंती मालाचे मणी तोडताय. तर यांचं चालू आहे फोटोशूट. तिकडून आताच आमचं पाडव्याचं सेलिब्रेशन वगैरे झालं आणि मी आता सर्वांसाठी चहा बनवते. चहा तर झालाय, पण आता चहा घ्यायलाच कोणी येत नाही. तर आम्हाला दोडकं बनवायचं होतं, पण दोडक्याचा प्लॅन कॅन्सल केला. मम्मी म्हणे बनवू काय नको, रात्रीचंच खूप पडलंय. तर मम्मी इथं पोळ्या बनवल्या,
पोळ्या बनायचे आहे का?
चपात्या. झालं पीठ मळून,
झालं.
फराळाचं झालं बनवून आपलं सगळं.
हा, झालं फराळाचं. करायला खूप खूप शुभेच्छा दिवाळीची या फराळाचं करायला.
दिवाळीच्या. बरं, काय खाती तू?
अजून
मी कुलडई.
कुलडाई पिलाटीत घ्या ना कुलडाई. इथं बसून काय. कोण आलाय बाहेर? भूत बाबा आलाय काय कालचा?
नाही, गोली.
अगं पडशील. ह्या माळा ना खूप छान बनवल्या संतोषने. मला ह्या माळाच खूप आवडत्या आणि तिथं पण खूप भारी दिसतंय. तर मी करते इथं रात्रीचा भात गरम आणि भजे. पप्पा आले जेवण करायला, मम्मी मी आम्ही तिघंच जेवण करून घेतो आता. आमच्याकडे हे दोन जेवायला ॲड झाले मेंबर. नानी आजी गोलूला केळी देते सोलून खायला.
लय गोड आहे अगं ती केळ.
आवडला का आमचा चिवडा?
थोडेसे मोठे ब्लॉग बनवीत जा.
किती गोड आहे? आता मोठ्या काळापासून हे केळ लय गोड आहे म्हणून दिलं.
बरं. का ग?
आम्ही आल्यावरच मग आम्ही आल्यावरती छोटे ब्लॉग बनवते आणि आम्ही गेलो मोठे घाबर बनवते ग. पण आता मोठाच बनवत जायचं.
ओके ठीक आहे, पण मला जायचंय ना आज माझ्या मामाच्या घरी.
आज मोठाच बनवतो. तुझ्या मामाच्या घरी, तुझ्या मामाच्या घर गॅस मांडलेला आहे.
हो, देशमान्यालाच जायचंय मला. तुला यायचं का?
ना कोणता
तुला यायचं? चाल मग.
मान्य येतो.
नाही यायचं?
नाही.
पण तुझ्या मामाच्या घरी जायचंय ना तुला?
तुझ्या नावाची स्पेलिंग काय?
SAYALI.
हिची पण अशीच आहे. तुझी पण तशीच आहे.
तुझी काय?
माझी सांगू का? SHREYA.
Okay, तुझी?
A A N A N Y A Ananya.
A.
A N A N Y A Ananya.
अच्छा, घ्या खाऊन चला पटकन. जेवण वगैरे तर झालंय, आता घासायचे भांडे, भांडे वगैरे घासून घेते आणि माझं आवरते, कारण की मला जायचंय आज देशमान्याला. दिवाळी पाडवा तर सेलिब्रेट झालाय आमचा, आता उद्या भाऊबीज आहे, तर भाऊबीजचं सेलिब्रेशन करण्यासाठी देशमान्याला जायचंय. तुम्हाला यायचं माझ्यासोबत?
हा का? मी येईल.
ओके चलो. तर चला, मी आताच रेडी वगैरे झाले आणि आता आम्हाला जायचंय देशमान्याला. तर आम्ही आलोय पंपावरती पेट्रोल टाकायला, तर तिथं एवढी गर्दी. तर आम्ही आलो इथं स्वीट घ्यायला आणि संतोष आणि यांना खूप खोकला येतोय. तर आज माझ्या भावाच्या दुकानाचं उद्घाटन आहे. दुकानाचं नाव आहे रेणुका माता कृषी सेवा केंद्र. औषधाचं नवीन दुकान टाकलंय. तर इथं सत्यनारायणाची पूजा वगैरे मांडली. आणि हा एक माझा मोठा भाऊ आहे, हा माझा भाऊ शुभम, तो दर्शन घेतोय. आणि इथं सगळे आलेले आहे. ही माझी चुलती, आत्या, मम्मी, माझे मामा आहे मोठ, आणि या आत्याबाई. हा भावाची म्हणजे विशालची दुकानाचं आज उद्घाटन आहे. तरी आमची आदू पण आली मुंबईवरून उद्घाटनासाठी, आदूची मम्मी. तर माझ्या ह्या भावाने औषधाचं दुकान टाकलंय. काय नाव आहे तुझ्या दुकानाचं?
श्री रेणुका माता कृषी सेवा केंद्र.
बरं, सगळ्यांनी औषध घ्यायला आता इथंच येत जा, योग्य दरामध्ये औषधं भेटून जातील तुम्हाला. तुझं अभिनंदन.
Thank you.
आ? नाही, मला काही गरज नाही औषधांची, जाऊ द्या.
उधारी भेटणार नाही म्हटलं.
उधारी का? रोख मध्ये व्यवहार आहे.
उधारी पण भेटणार.
तर यांचा सगळ्यांचा फोटो सेशन चालू आहे इथं. ह्या तिघी जावा मस्त उभे राहिले. हे चालले दीदीला आणायला, तांदूळ जायचं यांना. तर आमच्या विशालने इथं नाशिक औरंगाबाद हायवेला हे दुकान टाकले, रेणुका माता कृषी सेवा केंद्र. तर यामध्ये शेतीचे औषधं सगळं काही भेटल. आणि दाजींना इथं उभं केलंय औषधं द्यायला.
पाणी वाटायला
पाणी वाटायला आहे का? मला वाटलं कॅशियर म्हणून उभं केलं काय तुम्हाला.
कोणची वाटते घाल पाहिजे.
हे उधारी भेटन का? उधारी भेटत असेल तर सगळं खरेदी करून घेतो.
भर ना तू पाणी भर ना त्याच्यात, एवढं
मला असं वाटतंय तुम्ही दोघं इथं कामाला लागले, तिघ जण. कार्यक्रम वगैरे झालाय, आता चाललोय आम्ही घरी, कारण की आता घरी गेल्यावर आम्हाला जेवण करायचंय. ही बघा, ही माझी मम्मी पण इथं अगोदरच आलेली होती. आता ती निवांत झाली, तिची सुनबाई आली त्याच्यामुळं.
वहिनी घे ना.
त्या माझ्या मावस वहिनी, यांना पण यायचंय घरी. मला घरी जायचंय पण कुणी घरीच नेऊन सोडत नाही. इथं राहून राहून आहे ना खूप बोर झालंय. बघा आमचं इथलं म्हसोबा मंदिर आणि इथं एक डॉगी पण येऊन बसलाय, काय नाव आहे काय माहिती याचं. तर फायनली आम्हाला गाडी भेटली घरी जायला. आता आम्ही चाललोय घरी. आणि हे माझ्या भावाचं दुकान नाशिक औरंगाबाद हायवेवरती आहे. त्यांनी आजच दिवाळीच्या या पाडव्याच्या मुहूर्तावरती दुकानाचं उद्घाटन केलंय, तर त्यासाठीच आम्ही इथं आलेलो होतो. तसं पण मला दिवाळीसाठी यायचंच होतं माहेरला, मग आज पण आले. इथं माझ्या दुसऱ्या भावाचं गॅरेज आहे, गाडी रिपेरिंगसाठी इथं येऊ शकता तुम्ही. तर फायनली मी आले माझ्या माहेरी म्हणजे देशमान्याला. आणि देशमान्याला आल्या आल्या या भोंगल्या पकाला बघा एकदा. ओय काय?
तू जेवली पुन्हा?
आणि ही एक माझी मम्मी, मला विचारलं पण नाही आल्यापासून तू जेवली का, चहा पिली का, पाणी पिली का.
आता तुला मला फरसान घे, तू म्हणे मी जेवून आले, मग आता काय जेवून आले म्हणलं
तू सुखी आहे तुझ्या माय सासरी.
आणि घरी आल्या आल्या सुनाला विचारते की तू जेवली का पूनम.
काय विचारू?
हे असं माझ्या मम्मीचं प्रेम आहे माझ्यावरती.
तू तुझ्या घरून जेवून आली असं.
तू तुझ्या सासरी सुखी ना मग. तुला सासरी विचारता ना.
हो. आणि हे बघा मेकअप करून तयार झालेले आहे आमचे.
हा मावस भाऊ घ्या, अगं मावस भाऊ.
आ, आ, आ.
हा अगं मावस भाऊ घ्या ना.
आणि हा एक आगाऊ मावस भाऊ माझ्या मम्मीला सारखा टॉर्चर करीत राहतो. माझ्या मम्मीला टॉर्चर केल्याचे पैसे देऊन टाकावं लागेल ना तुला.
लाडक्या बहिणीचे पैसे तिनं दिले मला खर्चायला दिवाळीला.
अरे तिने मला दिले नाही आतापर्यंत, तुला कसं काय दिले?
हे चालले दर्शनाला सांग.
आणि हे बघा, हे पण चाललंय आता. नाही जायचं का?
नाही, नाहीचा पाडा आहे फक्त आमच्याकडं.
नाही जायचं तुला? हे चालले माझ्या त्या भावाचं दुकानाचं उद्घाटन होतं आज दिवाळीच्या मुहूर्तावर.
जाय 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 ना जाय.
तर आम्ही आलोय आताच दर्शन घेऊन आणि संतोष पण गेले धानोऱ्याला दिदींना आणायला.
नो.
तर आता सत्यम आणि त्याची मम्मी घरी होते, तर ते दोघं चालले दर्शन घ्यायला. आणि याला म्हणते मी जाऊ नको, पण तो चाललाच आहे. चला चला
तेच नाही.
घाल ना पॅन्ट, नाही घाल त्याला.
चला. हे बघा फोनमध्ये
तुझ्या गाडीची चावी.
चावी गाडीला.
फोनमध्ये फोनमध्ये कुठे
ए, येतो मी कालची थोडं जेवण करू.
काय करायचंय मग?
फोनमध्ये पाहतो कोणच्या अंडीच्या.
धर दे, धर ना.
तर मी आले माझ्या मोठ्या काकांच्या घरी आमच्या आजूला भेटायला. माझ्या भावाला एक मुलगी झाली आजू, तुम्ही मागं माझ्या व्हिडिओमध्ये बघितलंच असाल, तिचं नाव आद्या आहे. तर मी तिला भेटायला आले. तर वहिनींनी आजूसाठी मस्त फ्रॉक आणली गिफ्ट. परीच दिसती ती. अय आदू काय आहे?
आद्या
अय आदू, अरे बापरे, उभं करा ना तिला.
चला चला
लई छान दिसतोय ना, किती क्यूट दिसते ती आदू.
मस्त.
अरे काय आहे ती बघा ना, किती मस्त बघतीये आदू. ऐ
डोक्याला गंध लावू का? म्हणजे पूर्णच होऊन.
तिच्या ती काय हे काय
अय आदू,
ना डिझेलला दे ना मला पैसे काही नाही.
सत्यमला मी इथं झोपी लावते. त्याला झोळीमध्ये टाकलं होतं पण तो त्याच्यात राहीनाच आणि आता इथं वर आला खेळायला. तो झोपत नाही, मला झोपून देत नाही. हा माझा दुसरा चुलत भाऊ आहे. हे करता इथं जेवण. हे दोघं बहीण भाऊ पहिल्यांदाच भेटले. हे बघा, ती मोठी बहीण आहे, हा छोटा भाऊ आहे. ही माझ्याच मोठ्या भावाची मुलगी आहे आणि हा माझ्या मोठ्या भावाचा मुलगा आहे. ही चुलत भावाची, माझ्या चुलत मोठ्या भावाची मुलगी आणि हा माझ्या भावाचा मुलगा. तिचं नाव आद्या आणि याचं नाव सत्यम आहे. याचं नाव प्रियांश आहे. मस्त खेळताय हे दोघं. दोघांची ओळख चालू आहे का मारामारी चालू आहे तेच कळत नाही. दोघं मस्त खेळताय ते बघा.
पाडून जाडून येईल बलट दिसतो निमताला कारण नाही नाही मानाला तर लय झटका आहे. नाही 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 नाही
ही एक आतू यांची दोघांची, ही माझी मोठी बहीण दीदी. हे बघा.
आतेबाईकडे तू चल.
जायचंय, आतेबाईकडे जायचंय.
पिऊन नाही दिलं मला.
त्याला घे असा तुझा गटार झाला आणि त्याला घेतो असा गटार झाला.
या आतेबाईला थकू राहिला सत्यम.
नाव काय? काय
रत्न पियांश आदुबा
याच्यात पाहिलं.
तिला दिसन.
तिला काय दिसणार आहे वरून?
त्या काय येऊ राहील धरायला. कोण घेत आधी? हा हा, येत नाही पुढं पाय ना. तिला यायचंय पण पाय ना किती सस्पेन्स ठेवी ती. आदू येते घ्यायला, तो तिला म्हणतोय घेऊ नको. ती बाई कशी पाहू राहील त्याच्याकडं. आला बाई. हिला पाय ना, ती पाय ना.
ते काही घेणं नाही देणं नाही.
आपटे का अरे आपण मोका तू जरा मम्मी लागलं बापू तुला.
तुम लढो हम कपडे संभालते असं आहे तिचं.
तू तू घे घे. हा बाबा घे ना. हे बघ कसं बसलं.
त्या बाई आला भाऊ.
ते घे ते घे.
ते ताटक लक्ष आहे.
घेतलं.
याला ना मिस्त्री पट धापट आहे.
आपको हवाय हवाय बोट काय
भाग्यवान
पुरं येते, पुरं येते, बारीक पडतच नाही.
तिने आता खात्री करून घेतली पूर्ण, काही प्रॉब्लेम नाही.
सगळे घेत आहे मशीन, काही करंट बिरंट काय बसणार नाही आपल्याला.
यानं काय केलं माहिती का?
ती जाणारच नाही पुढे, तिला विचारपूर्वक निर्णय घेते.
हे म्हणत होते बरं तुझे ते आई वडील हुशार आहे, ते हात नाही लावी अशा म्हणतात या तुला.
मग म्हटलं ती आनंद सारखी आहे, विचारपूर्वक निर्णय घेते.
स्वामीच्या आजी स्वामीला मस्त आता खेळू राहिले आणि तो रडू राहिला.
खायलाच नाही. काय होत नाही.
याचे आतापर्यंत लई नाव चेंज झाले, खरं नाव काय अजून मला कळालं नाही.
प्रियांश.
प्रियांश कळालं?
काय नाही रे भाऊ.
हो. तर मी चालले आता माझ्या मोठ्या काकांच्या घरी जेवण करायला.
सत्यम काय सांगा भाऊ?
वहिनी कपडे धुत आहे, वहिनीला आज कपडे धुवायला टाइम झालाय. तुम्हाला बोल तर माझ्या मम्मी ना मी माहेरी आल्या आल्या मला काम सांगितलं.
त्यात जे लागत ते घ्या, बाकीचे
काम काय माहिती का? कपडे वाळू घालायचं. तिला वाटलं आता हिला सांभाळायचंय आपल्याला 7-8 दिवस, तर मग फुकटचं कशाला द्यावा. मला म्हणे तुझेवाले कपडे ते मी धुवून देते, तू वाळू घाल. तर तिनं माझे एवढे कपडे माझ्यासाठी ठेवले होते, तर मला हे सुकट टाकायचे आता. आता आदेश म्हणाल माझ्याकडे एकच काम आहे, ते म्हणजे स्वामीची मम्मी तर स्वयंपाक बनवते. काय बनवलंय आज स्वयंपाकात आम्हाला?
शेंगा.
कसल्या शेंगा आहे?
कसल्या काय शेंगा?
घेवड्याच्या शेंगा आहे त्या. आणि पोळ्या.
हो.
ओके, झाला स्वयंपाक?
हो झाला ना.
ठीक आहे, चला मग येतो आम्ही जेवायला सत्यमला घेऊन. चला, यांचा तर स्वयंपाक झालाय, मला काय आज स्वयंपाक नाही बनवायचा, सुट्टी त्याची वहिनी बनवते. <laughs> ह्या पोराला सांभाळणं आणि तो बघा त्याच्याकडे एवढे खेळ नाही. हे बघा, हे बाल, हा बॉल, अजून पण खूप काही खेळ नाही, ते सगळे सोडून त्याला हा जार खेळायचा आहे, मम्मीचा मोबाईल खेळायचा आहे खेळायला, हे असं वेगवेगळं खेळायला घ्यायचंय. आणि माझी मम्मी पण बसली इथं. आणि अजून काय चालू आहे तुम्हाला दाखवते मी घरामध्ये.
त्याला टाकायला आणू नाही तर काहीतरी.
सत्यम जास्त काम करतो त्याच्यामुळे थकलाय, त्याच्यामुळे त्याची आजी त्याचे पाय दाबून देऊ राहिली. आणि आता त्याला जेवण करायचं, त्यासाठी मस्त भांड केलंय जेवायला.
हो ग्लास
जेवायचं ना तुला?
त्या भांडवड दिलं खायला
का रे? त्याला असं दमच नाही कोणत्या गोष्टीला.
त्याला टाकायला आणू काहीतरी ना.
तो थांब.
काय नको आणू.
आमचं तर जेवण झालंय आणि सत्यमचं पण झालं जेवण. सत्यम मस्त दूध प्याला आणि आता नाही नाही म्हणतोय आम्हाला जेवण करायला. म्हण रे दादा परत एक कर बरं, नाही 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 कर, नाही नाही कर, असं असं कर ना.
काय बकड
आ?
बोलतो.
ऐ.
मला उठवा बाबा, इकडं पो.
द्या केलं केलं.
कामाला जाम झाले गं बाई मी.
अरे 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 अरे, नाही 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 नाही.